नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान शेतकरी चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपले सर्वांचे स्वागत करत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आजचा तसेच चौदा तारखेपर्यंतचा हवामानाचा ठोकताळा पाहणार आहोत. आज जे ढगाळ हवामान परिस्थिती सध्याची पाहायला गेलं तर गुजरात आणि इकडे मध्य प्रदेशच्या आसपास दिसून येत आहे, झाशी कोटा वगैरे ह्या साईडला, आणि राजस्थानाच्या मागून एक पश्चिमी आवर्तनाचं येत आहे, त्याच्याकडून ज ढगांचा पुरवठा एक चांगल्या प्रकारे आहे. दुसरी गोष्ट म्हणजे इथं चंद्रपूर ते चंद्रपूर नागपूर ह्या एक कमी दाबाचा पट्टा आहे नांदेडच्या आसपास, आणि तोच कमी दाबाचा पट्टा सोलापूरच्या दक्षिण सोलापूर आणि हैदराबादच्या पट्ट्यातून हुबळीपर्यंत विस्तारला आहे. आणि नंतरनं हा पुढे जाऊन परत सांगलीपासून एक द्रोणी स्थिती हवेची दिसत आहे. नंतर हा पुढे जाऊन ह्याचं कमी दाबाच्या पट्ट्यात रूपांतर थोडंसं होऊन पावसास अनुकूल असं वातावरण तयार होईल. सोलापूर, नांदेड, चंद्रपूर आणि हैदराबादला थोडासा परिसर ते कमी दाबाचं क्षेत्र दुपारनंतर थोडंसं जास्त दाखवत आहे. इकडे सांगली हुबळीलासुद्धा बऱ्यापैकी दाखवत आहे. तरी पण दुपारपर्यंत जर हवामानाचा तापमानाचा जर विचार करा करायला गेला तर जळगाव, अकोला, नाशिक संपूर्ण महाराष्ट्रात चाळीस बेचाळीस सेंटीग्रेड तापमान राहणार आहे. सांगली आणि सोलापूर जिल्ह्यात बेचाळीस सेंटीग्रेड तापमान राहणार आहे. एकंदरीत महाराष्ट्र आज तापणार आहे. आणि दुपारनंतर पाहायला गेलं, दुपारनंतर झाशी कोटा या परिसरातून एक ढगाची साखळी अंतर्गत येईल असं दिसत आहे. आणि इकडे दुपारनंतर आपल्या जालना नागपूर पट्टा हे ढगांची साखळी आहे, बेळगाव ते जालना पट्टा ही साखळी आहे, आणि हैदराबाद झाशी कोट हे विजापूर ह्या साईडला एक ढगांची दाटी वाढताना दिसत आहे. इकडे संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगरचे नागपूर पट्ट्यात पण ढग जास्त असणार आहेत. हुबळी, बळ्ळारी, नंद्याळ हे कर्नाटक भागात सुद्धा ढगांची परिस्थिती चांगली दिसून येत आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर मध्य महाराष्ट्रात एक उत्तर कर्नाटक हा ढगाने आज परिस्थिती चांगली दिसून येत आहे आणि स्थानिक वातावरण बनण्यास अनुकूल वातावरण निर्माण होताना दिसत आहे. झाशी कोटा ह्या परिसरात, गुजरात परिसरात थोडासा नाशिकपर्यंत हलकाशा पावसाला सुरुवात होईल. त्यानंतर बागलकोट, विजापूर ह्या परिसरात थोडासा पावसाचा सावट दिसत आहे. तिथंही थोडंसं स्थानिक वातावरण बनण्याची शक्यता वाटत आहे एकान दोन ठिकाणी. इकडे सोलापूरचा अग्निकोपरा म्हणजे दक्षिण अग्निकोपरा, लातूरचा अग्निकोपरा ह्या परिसरात एक थोडीशी ढगांची एकत्रीकरण होईल आणि तिथं स्थानिक वातावरण बनण्याची शक्यता वाटत आहे. चंद्रपूर परिसर, वाणी परिस वाणी ह्या भागातसुद्धा ढगांची दाटी होऊन हलक्याशा पावसाची शक्यता दिसून येत आहे. इकडे नाग नागपूर नाही, मानुका, माकोना, उमरखेड आणि देसाईगंज ह्या साईडला सुद्धा बऱ्यापैकी ढगांची गर्दी वाढून स्थानिक वातावरण निर्माण होईल. सात ते चौदापर्यंत आता एक पावसाचा एक सावट येणार आहे आणि त्याचा आता आपण जरा विश्लेषण पाहूया. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सात तारखेपासून गोंदिया परिसर, कवर्धा, रायपूर आणि कांकेर, कापसी ह्या परिसरातून पावसाला सुरुवात होईल. नंतर इकडे त्या सात तारखेच्या सुमारास, सात आठ तारखेच्या सुमारास मंगळूर, चिकमंगळूर, बेंगळुरू, कन्नूर आणि कोंडापूर ह्या परिसरात कर्नाटक भागातसुद्धा पावसाला सुरुवात होणार आहे. नंतर पुढे सात आठ तारखेला लोणार, अकोला, अमरावती, पुसाड, जळगाव ह्या परिसरात, नागपूर परिसरात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता वर्तवत आहे. इकडे चिकमंगळूर, कन्नूर ह्या भागातसुद्धा बऱ्यापैकी पावसाला सुरुवात होईल. त्यानंतर पुढे जाऊन एक दोन दिवसात तिथून पुढे चौदापर्यंतचा अंदाज आहे. अकोला, पुसाड, आदिलाबाद, चंद्रपूर, अमरावती, नागपूर ह्या भागात बऱ्यापैकी चांगला मुसळधार पाऊस पडेल. पुसाड, आदिलाबादला अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. वादळी पाऊस आहे. अमरावती, चंद्रपूरला आणि इकडे महाराष्ट्र विदर्भ पट्ट्यात पावसाची चांगली हजेरी दिसून येत आहे. वादळी पाऊस असल्यामुळे नुकसानसुद्धा होण्याची शक्यता वाटत आहे. इकडे कलबुर्गी, बागलकोट, विजापूरचा दक्षिण पूर्व भाग ह्या भागातसुद्धा बऱ्यापैकी पावसाची शक्यता वाटत आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर जळगाव, अकोला, नागपूर, चंद्रपूर, रायपूर, रामगुंडम, नांदेड, सोलापूर पटपर्यंत पावसाची शक्यता वाटत आहे. इकडे मंगळूर ते खाली दक्षिणमध्ये भारतापर्यंत पश्चिम किनारपट्टीला सुद्धा पावसाची शक्यता वाटत आहे. सांगली, सोलापूरला हलक्याच्या पावसाची शक्यता वाटत आहे.